जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामकृष्ण हरी. हे बघा आमच्या गावामध्ये आज बघा हे खंडेरायाची बघा पालखी आली बघा इथं. तर आता ते पालखी बघा आपण त्यांनाच विचारू. हा महाराज, आपले गाव कोणतं म्हणले?
मांबरवाडी.
मांबरवाडी.
हा
ही पालखी आता तुमची कुठून तुमच्या गावावरून निघाली?
हा, गाव.
तालुका जिल्हा कोणता?
जिल्हा औरंगाबाद, हा संभाजीनगर.
औरंगाबाद, संभाजीनगर. हां म्हणजे औरंगाबाद.
हा
आणि आता इकडं जेजुरीला जाणार.
हा,
हां, मग किती दिवस तुमची दिंडी आहे वारीची?
आमचे अकरा दिवस.
हां, अकरा दिवस.
हा,
हां ठीक आहे. आता आज आज किती मुक्काम होते तुमचे?
आता आमचे तीन मुक्काम.
अजून तीन मुक्काम, म्हणजे तुम्ही पौर्णिमेला जेजुरीला जाणार.
हा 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 हा,
हां बरं, आता हे तुमचे किती लोक आहे तुमच्या वा दिंडीमध्ये?
आमचे पन्नास लोक आहे बारीक.
पन्नास लोक आहेत. हां, रात्री मुक्काम कुठं होता तुमचा?
हे आपला शिरूरला,
शिरूरला होता. शिरूरून आता सकाळी इथं इकडं आले. आता आज मुक्काम कुठे आहे?
नागरगाव.
नागरगाव.
हा
बघा आज ही नागरगाव मुक्काम करून उद्या एक मुक्काम होईल आणि न आणि रविवारी पालखी जेजुरीला जाईल.
हा, सुट्ट्याला हा जेजुरीला मुक्कामी.
हां, धन्यवाद.
दर्शन सोमवारी होईल.
दर्शन सोमवारी होईल. हां, धन्यवाद. बघा हे दिंडीबरोबर आलेले बघा हे कलापथक आहे बघा, हे वाघ्या मुरळी म्हणतात त्यांना, हे कलापथक आहे बघा. ते आपल्याला थोडं ते दाखवतील बघा. हे त्यांची पालखी आहे बघा. हे आमचे हे आमच्या गावातले माजी सरपंच सुभाष आबा बेंद्रे आणि हे बघा हे भाजपचे तालुका अध्यक्ष <clears throat> Mahesh काका बेंद्रे, हे आमचे बेंद्रे आप्पा, हे सर्व मंडळी बघा. आता ह्या काकांनी बघा इथं हे पालखी दरवर्षी ते इथं चहा पाणी त्यांना करतात आणि इथं आरती वगैरे होते बघा इथं. तर हे असे बघा संपूर्ण ही दिंडीची माणसं आहेत बघा. ही कलापथक तुमचं कोणतं संभाजीनगरचं का? हॅलो, संभाजीनगरचं कन्नड. हां हां, आमच्या काकाच्या आई आहे बघा. तर ह्या मग आता आहे पण जरा हे पाय दुखत्या, थोडं आजारी असल्यामुळे ते काय जागा सोडत नाही. पण हे भाविक जास्त आहे, ते नारायणपूरचे भक्ती आहेत. आता आमचे गुरुजी पण आणि यांचे मालक गुरुजी होते, ते पण नारायणपूरचे भक्त होते बघा. खरंच म्हणजे ते आता पण तरी पण त्यांनी पाठीमागं सगळं संस्कार चालवले त्यांनी. आणि आता दरवर्षी त्यांच्याकडे एक ना एक पालखी अशी महिन्यातून एक काही नाही एक पालखी मुक्कामी असते. सहा पालख्या दरवर्षी यांच्याकडे येतात बघा. तर हे असं आहे बघा, हे सगळे गावातले माणसं आहेत. हे आमचे आंबळ्याचे चेअरमन बघा संजय बेंद्रे म्हणजे माझेच नोकरी आहेत. तर हे पण <laughs> इथं हजर असतात, हे गावचे कार्यकर्ते आहेत.
काका पदवीधरचे अध्यक्ष आहे तालुक्याचे,
हा काकाचं सांगितलं ना, काका काका हा हा कोण काका?
तुम्ही भाजपचे अध्यक्ष सांगितले, पदवीधरचे.
हा पदवीधरचे अध्यक्ष आहेत हा भाजप. हे बघा आता त्यांचं लोक जागर चालू झाला पहा.
आनंदाचा
येतो
खंडेराव महाराज अंबा भवानी
की जय. वाणीच्या उदे उदे राज शिवाजी महाराज की जय.
नवनाथ महाराज.
संत सेवालाल महाराज.
आ आज मी गण गाईला गाईला जेजुरीच्या खंडेरायाला. आज मी गण गाईला गाईला जेजुरीच्या खंडेरायाला. जेजुरीच्या खंडेरायाला. आज मी गण गाईला गाईला आज मी गण गाईला गाईला जेजुरीच्या खंडेरायाला. वैराग्याला गाऊ कुणाला गणपती नमस्कार बाळ भाजीला मला देवाचा बाजू माळता खंडेरायाच्या रामाला होता सीतेवर भरवसा, रामाला भोगला राजे सीताची वनवासा.
राधे राधे बोलो राधे राधे, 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 ओ राधे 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 श्याम मिला रे, राधे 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 कृष्ण मिला रे, राधे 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 श्याम मिला रे, राधे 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 कृष्ण मिला रे। राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे। हे हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे, हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे, हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे, हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे। हे कान्हा के बंसी से आवाज आई, कान्हा के मुरली से आवाज आई, हो राधे हो राधे हो श्री राधे, राधे राधे बोलो राधे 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 राधे। हे ब्रह्मा भी बोले राधे, विष्णु भी बोले राधे, ब्रह्मा भी बोले राधे, विष्णु भी बोले राधे, ओ ब्रह्मा भी बोले राधे, विष्णु भी बोले राधे, ब्रह्मा भी बोले राधे, विष्णु भी बोले राधे। शंकर के डमरू से आवाज आई, भोले के डमरू से आवाज आई, ओ राधे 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 श्री राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे। ए अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरिलास राग धरिलास राग धरिलास राग काग धरिलास राग। अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरिलास राग धरिलास धरिलास राग धरिलास राग धरिलास राग। ए अगं अंबाबाई, अंबाबाई, अंबाबाई लाड लाड ये ग, अन अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरिलास राग धरिलास राग धरिलास राग धरिलास राग राग धरिलास राग. राधे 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 ओ राधे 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 ओ राधे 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 राधे
हे बघा, आमच्या आज शिवल्याचं लग्न आहे बघा. आणि ह्या लग्नासाठी आता हे नवरदेवाची वरात चालली बघा गावातून आणि आता तो पण कार्यक्रम चालू आहे.
सदानंदात आरतीचे पावन पंढरीचे ध्यान, आंबेच्या अंगणी ओवाळले, देवीच्या अंगणी ओवाळ माझ्या माझ्या देव ववळे माळ्याचा बाजूला पाया, राम राजा दोन्ही पंच पानाची आरती पंच अववळे माळ्याचा बाजू चरणी लागती, फुलाची माळी मारवाचा महिमा तुझा वळीला राया, प्रभाव वळीला वळे माळ्याचा बाजूला पाया, लवकर मर्यादा ध्यान करून येळकोट बोलाचा सदा रंग बोलाचा तुझी बाळू आरती माता जगदंबा, आरती माया रेणुका, तुझी बाळू आरती माया रेणुका, बाळू आरती माता जगदंबा. तुझ्या पोती माता तुझ्या आरती केली आम्ही अंगणात, तुझ्या फुलाला केला तो वटेराचा, फुलाला केला मल्हारी माळता रमणा, बानाई माळता रमणा, मल्हारी माळता
हे बघा, ही संभाजीनगरची पालखी आहे बघा. या पालखीचं इथं महेश काका बेंद्रे यांनी बघा त्याचं त्यांनी आज चहा फराळाचं त्यांनी ठेवलेलं आहे, त्यासाठी सत्कार म्हणून हे पालखीचे वा वाघे तर त्यांचा श्री सरपंच माजी सरपंच सुभाषआबा बेंद्रे तसेच संजय चेअरमन संजय बेंद्रे व संजय बापू व महेश काका हे त्यांचा सन्मान करत आहेत बघा.
तर हे हे दरवर्षी हे काका इथं कमीत प्रत्येक पालखी इथं ते अं, अडवतात बघा इथं.
हे झेंडा उचला.
बघा आता ते हार वगैरे घालत आहेत बघा संजय बापू बेंद्रे व ते त्यांचे ट्रॅक्टर वगैरे आणि हे त्यांचे वारकरी आहेत बघा. हे सगळे हे पालखीमधले वारकरी आहेत. तर आता त्यांचं आता श्रीफळ, नारळ, श्रीफळ, हार देऊन त्यांचा सन्मान केला बघा. हे सगळे हे वारकरी आहेत बघा हे.